Jarange Patil यांच्याशी संवाद साधण्याचा sandipan bhumare यांनी प्रयत्न केलेला आहे. sandipan bhumare यांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा, त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी संवाद साधण्याचा, चर्चा करण्याचा प्रयत्न केला. जरांगेंनी भुमरेंना चर्चेसाठी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. भुमरे स्वतः इथं पोहोचलेले होते चर्चेसाठी, मात्र त्यांना कुठलाही प्रतिसाद हा जरांगेंनी दिला नाही आणि त्यामुळे आता सरकारच्या वतीने खरं तर ते चर्चा करण्यासाठी इथे आलेले होते, मात्र जरांगेंनी त्यांना कुठलाही प्रतिसाद न दिल्यामुळे पुढे काय हा या घडीचा प्रश्न आहे. आणि गौरव साळी आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. गौरव, भुमरे अजूनही इथे आहेत, इथून निघून गेले, काय चर्चा झाली, बोलण्याचे प्रयत्न काय झाले, भुमरेंची काही प्रतिक्रिया कळू शकली आहे का?
खरे नम्रता, manoj jarange पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार sandipan bhumare हे जरांगे पाटलांच्या भेटीसाठी अंतरवालीत आलेले आहेत.
बर
नुकतीच त्यांच्यामध्ये चर्चा सुरू होती, मात्र जरांगे पाटलांकडून त्यांच्या चर्चेला कुठलाही प्रतिसाद दिला जात नाहीये.
बर
जरांगे पाटील मागील तीन दिवसांपासून सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेत आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो जरांगे पाटील आणि sandipan bhumare हे एकत्र बसलेले आहेत.
हम्म
जरांगे पाटील त्यांच्या त्राण नसल्याने ते व्यासपीठावरच पडलेले पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी sandipan bhumare जे आहेत हे या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांच्याकडून जरांगेंशी चर्चा करण्यासंदर्भात प्रयत्न सुरू आहे, मात्र जरांगे पाटील जे आहेत ते या या चर्चेला प्रतिसाद न देताना पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर जरांगे पाटलांचं तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे, मात्र सरकारकडून अद्यापपर्यंत कुठलीही चर्चा याबाबत झालेली नाहीये आणि याचाच एक रोष म्हणून किंवा मग आणखीन काही म्हणून जरांगे पाटील जे आहेत ते अद्यापर्यंत बोलत नाहीये. मात्र आता जरांगे पाटील आणि sandipan bhumare यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
गौरव, आपल्याला भुमरेंशी बोलता येईल का की सरकारचा कुठला निरोप घेऊन ते इथे आलेले आहेत, काय मुद्दे आहेत त्यांच्या चर्चेचे, काही त्यांच्याशी संवाद साधता येईल?
मात्र जोपर्यंत सरकारकडून मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत जरांगे पाटील जे आपण भुमरेंसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. खरंय, भुमरे साहेब काय सांगणार, नवनिर्वाचित खासदार आज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी आले.
नंतर बोलतो, नंतर तिकडे बोलतो.
आपण या ठिकाणी पाहू शकतो भुमरे जे आहेत ते नंतर बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर जरांगे पाटलांच्या भेटीसाठी sandipan bhumare जे आहेत ते अंतरवालीत पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून भुमरे manoj jarange मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत. नेमकं आता काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नम्रता.
अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल गौरव.